मित्र हो, नमस्कार. lok sabha निवडणुकांचे निकाल आता आपल्या सर्वांच्या समोर आलेले आहेत आणि ते निकाल सत्ताधाऱ्यांच्यासाठी धक्कादायक आहेत. ते सत्तेवर जरी तिसऱ्यांदा येणार असले तरी निकाल मात्र खूप काही सांगणारे आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेले वर्ष दोन वर्ष मोदी आणि शहा या दोन प्रमुख घोषणा करत होते. त्यातली पहिली घोषणा म्हणजे भाजप यंदाच्या निवडणुकीमध्ये चारशे जागा जिंकणार, अबकी बार चारसो पार ही त्यांची एक महत्त्वाची घोषणा होती. दुसरी घोषणा होती की जी मोदी सातत्याने गेल्या पाच सहा वर्षापासून देत आलेले आहेत, ती म्हणजे विरोधी पक्ष मुक्त भारत. आणि ह्या दोन्ही घोषणा पुढे रेटण्यासाठी संपूर्ण निवडणुकीचा कालावधी एकाच वाक्याने बी जे पीने भरून टाकला होता. ते वाक्य म्हणजे मोदी की गॅरंटी. आपण निवडणुकीच्या निकालावर थोडी बारीक नजर टाकली तर ह्या तिन्ही घोषणा लोकांनी फेल ठरवल्या आहेत. त्यांना चारशे जागा जिंकायच्या होता, पण लोकांनी त्यांना तीनशेच्या आतच आणून ठेवलं. मोदींना विरोधी पक्ष संपवायचा होत होता. ते अनेक पक्षांची एक्सपायरी डेट पण देत होते, पण प्रत्यक्षात विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीला भाजपपेक्षा फक्त साठ जागा कमी मिळालेल्या आहेत. म्हणजे सगळे विरोधी पक्ष ताकदवान झालेले आहेत. जिवंत राहण्यासाठी त्यांनी ही ऊर्जा मिळवलेली आहे. मोदींची दुसरी घोषणा पण फेल गेली. मोदी जी गॅरंटी देत होते ते मुळातच एक चकवा होते. त्या गॅरंटीमध्ये नवीन काहीच नव्हतं. लोकांना मोफत धान्य द्यायची गॅरंटी, लोकांच्या नावावर पैसे टाकण्याची गॅरंटी, पण ह्या गॅरंटीलाही लोकांनी जुमानलेलं दिसत नाही आहे. हे बी जे पीला मिळालेल्या जागांवरून स्पष्ट होतं. बी जे पीने गेल्या वेळेला स्वतःच्या ताकदीवर बहुमत मिळवलेलं होतं, पण यंदा त्यांनी ते गमावलेलं आहे. एन डी एमधल्या घटक पक्षांच्या जोरावर त्यांना बहुमत दाखवून पुन्हा सत्ता मिळवायची आहे. हे जे चौफेर घोड्याप्रमाणे उधळणारे मोदी आणि शहा होते, त्यांना या निवडणुकीमध्ये लोकांनी व्यसन घातलेले आहे आणि आता आम्ही सांगतो त्या गतीनं जा असा एक संदेश दिलेला आहे. जर असं घडलं नसतं, खरोखर विरोधी पक्ष मुक्त होऊन सत्ता आली असती तर याचा परिणाम एक झाला असता, ते म्हणजे मोदी एकाधिकारशाह बनण्याकडे निघालेले होते. गेल्या काही दिवसापासून त्यांची पावलंही त्या पद्धतीनं पडत आहेत.
पक्षापेक्षा ते मोठे, आर एस एसपेक्षा ते मोठे, अन्य नेत्यांच्यापेक्षा ते मोठे आणि त्यांचा शब्द म्हणजे धोरण, त्यांचा शब्द म्हणजे प्रमाण, त्यांचा शब्द म्हणजे निर्णय. हे सगळं लोकशाहीत निवडणुका जिंकून त्यांनी मिळवलेलं होतं. गंमत अशी आहे की जगाच्या पाठीवर अनेक देशामध्ये लोकशाहीच्या मार्गानेच एकाधिकारशाह्या तयार झालेल्या आहेत. अनेक देशांचे नावं आपण घेऊ शकतो. रशियापासून ते छोट्या देशापर्यंत व्यवस्थित निवडणुका घेतात, जिंकून येतात आणि पुढे एकाधिकारशाह होतात. हे भारतात घडणारच नव्हतं असं कोणी म्हणणार नाही. किंबहुना विरोधी पक्षाने दोनच मुद्दे या निवडणुकीमध्ये लावून धरले होते. त्यातला एक मुद्दा म्हणजे लोकशाही सुरक्षित राहणार आहे का, आणि ती ज्या राज्यघटनेचा आत्मा आहे ती राज्यघटना सुरक्षित राहणार आहे का. खरं म्हणजे मोदी म्हणतात की विरोधक मला शिव्या देतात, माझा द्वेष करतात, पण तसं काही प्रचाराच्या काळात घडलेलं नाही आहे. राहुल गांधी असोत किंवा इंडिया आघाडीमधले अन्य नेते असोत, या सर्वांनी लोकशाही आणि संविधानाच्या सुरक्षिततेचा मुद्दा लावून धरलेला होता आणि तो जनतेसमोर मांडलेला होता. जनतेलाही कळून चुकलं की लोकशाही असताना सुद्धा इथल्या संविधानिक संस्थांचा वापर राजकीय सूड घेण्यासाठी केला जातोय. मग ते ईडी असेल, निवडणूक आयोग असेल, अन्य सुरक्षा संस्था असतील, या सर्वांचा वापर करून विरोधी पक्ष आणि त्यांचे प्रमुख नेते संपवण्याचा झपाटा गेल्या पाच वर्षापासून बी जे पीमध्ये सुरू होता. त्याचा परिणाम प्रत्येक राज्यात दिसत होता. महाराष्ट्रात तर बी जे पीने दोन पक्ष फोडले आणि त्यांना आपल्याबरोबर ओढून घेतलं. असेच प्रयोग त्यांनी आंध्रामध्ये केलेला आहे, तमिळनाडूमध्ये केलेला आहे, पण या प्रयोगाला सगळ्याच ठिकाणी यश आलेलं नाही. अजूनही बी जे पीचा दक्षिणेकडे म्हणावा तसा पायरव झालेला नाही. अजूनही बी जे पी तमिळनाडूमध्ये उभा राहू शकत नाही, केरळमध्ये उभा राहू शकत नाही आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी पंचेचाळीस जागा मिळवण्याची बात केली जात होती तिला पण या निवडणुकीमध्ये धक्का बसलेला आहे. उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वात म्हणजे अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा जिंकू असे जे बी जे पीचे उतावीळ नेते आहेत फर्नांड फडणवीसांच्या सारखे, ते रोज सांगत होते पंचेचाळीस पार करणार, पंचेचाळीस पार करणार, आणि केंद्रातले नेते सांगत होते चारशे पार करणार. याचा अर्थ या लोकशाही देशामध्ये कुणाला कोणतीच जागा मिळणार नाही असा होतो. जर महाराष्ट्रात बी जे पीने पंचेचाळीस जागा घेतल्या तर विरोधकांच्या हातात काय येणार आहे?
पण इथे पंचेचाळीसऐवजी अठरा जागावर त्यांना समाधान मानावं लागलेलं आहे आणि बाकी जागांवर त्यांच्या विरोधकांनी चमकदार कामगिरी केलेली आहे. बी जे पीला उत्तर प्रदेशातही दणका बसलेला आहे. जी देवाची भूमी आहे, रामाची भूमी आहे आणि जिथली अयोध्या ही बाबरी मशिदीपासून भाजपच्या राजकीय स्वार्थाचं, राजकीय लाभाचं एक साधन बनलेली होती, त्या उत्तर प्रदेशामध्ये यावेळेला बी जे पीला दणका बसला. पंच्याऐंशी जागा असलेल्या उत्तर प्रदेशामध्ये पासष्टच्या जवळपास जागा विरोधी पक्षांनी जिंकलेल्या आहेत. गंमत अशी आहे की रामाचं मंदिर बांधल्यानंतर उत्तर प्रदेशाचंच नव्हे तर सगळ्या देशाचं राजकारण हस्तगत करता येईल असं बी जे पीला वाटत होतं. म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं राम मंदिराचा उद्घाटन सोहळा घेतला त्या सोहळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरातून मुठमुठभर धान्य किंवा साखर मागवण्यात आली होती. प्रत्यक्षामध्ये जेव्हा निकाल लागला तेव्हा रामाचं मंदिर असलेल्या अयोध्येमध्ये, रामाचं मंदिर असलेल्या उत्तर प्रदेशामध्ये बी जे पीला कमी जागा मिळाल्या. गंमत म्हणजे हे रामाचं मंदिर जिथे आहे ते आ त्या अयोध्येमध्ये बी जे पीच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. असाच पराभव बाबरी मशीद पडल्यानंतरही झाला होता. अनेक साध्वी पराभूत झालेले आहेत. याचा अर्थ जरा नीट समजून घ्यायला पाहिजे मोदीने, कारण हा देश धर्माच्या नावाने मतिमंद झाल्यासारखा काही काळ वागतो, पण सदा सर्व काळ तो त्या गुंगीत राहत नाही. हाही ह्या निवडणुकीचा एक संदेश आहे. जर राम इतका राजकारणामध्ये पॉप्युलर केला गेला असेल तर मग बी जे पीला उत्तर प्रदेशामध्ये जागा कमी का मिळाल्या? अन्य ठिकाणीही बी जे पीची अशी पिछाट झालेली आहे. त्यामुळं त्यांना ज्या जागा मिळाल्या बी जे पीला एक स्वतंत्र पक्ष म्हणून, त्या जागा बी जे पीला स्वबळावर सत्तेपर्यंत नेऊ शकत नाहीत. म्हणून इंडिया इंडिया करत त्यांना अन्य सगळ्यांची मदत घ्यावी लागते. दुसऱ्या बाजूला ही जी इंडिया आघाडी होती ती पहिल्यांदा भारतीय राजकारणाच्या इतिहासामध्ये एकसंध राहिली. या आघाडीमध्ये एक वाक्यता राहिली, फारसे रुसवे फुगवे झाले नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणजे या आघाडीला दोनशेच्या पुढे जागा मिळालेल्या आहेत. मोदी एक्सपायरी डेट होते देत होते की हे सगळे पक्ष चार जूनला बुडणार आहेत, संपणार आहेत, पण प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. तर विरोधी पक्ष अधिक बलवान झाल्यामुळं मोदींना आता केवळ मन की बात सांगता येणार नाही, तर जनाच्या मनातलं सुद्धा त्यांना ऐकावं लागणार आहे.
लोकांना असं वाटत होतं की एका अर्थाने हा बी जे पीचा पराभव आहे, हा मोदी आणि शहांचा पराभव आहे, पण ते पराभव मान्य करायला तयार नाहीत. आकड्यांच्या खेळामध्ये आपणच जिंकलो, आपणच वर चढलो असं सांगत ते तिसऱ्यांदा सत्तेकडे निघालेले आहेत. मराठीत एक म्हण आहे, पडलो तरी नाक वर. त्या पद्धतीनं ह्या दोघांची भाषा आता चालू झालेली आहे. आता तिसऱ्या टर्ममध्ये मोदी काय करतील, मोदी कसे वागतील, खरंच मोदी पाच वर्षे पंतप्रधान म्हणून सत्तेवर राहतील का, की त्यांच्या जागी आर एस एसकडून अजून कोणाला बसवलं जाईल, ह्या सगळ्या गोष्टी कुतूहलाच्या आहेत. लवकरच आर एस एसला शंभर वर्षे पूर्ण होणार आहेत त्याच्या स्थापनेला, आणि आर एस एसचा एक मोठा हिडन अजेंडा आहे की त्यांना भारताचं हिंदू राष्ट्र करायचं आहे. आर एस एसच्या प्रमुखांनी दोन हजार चौदा हे सालच दिलं होतं, चोवीस हे सालच दिलं होतं, कारण त्यांना पण वाटत होतं की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बी जे पीला प्रचंड मोठ्या प्रमाणात यश मिळेल आणि त्या यशाच्या जोरावर आपण इथे हिंदू राष्ट्र स्थापन करू. पण तसं काही यश मिळालेलं नाही. पण हिंदू राष्ट्र स्थापन करण्याचा आग्रह ते सोडून देतील असं नाही आहे. मोदींना समान नागरी कायदा करून पुन्हा मुस्लिमांना डिवचायचं आहे. शहांना नागरिकत्वाचा कायदा करून अन्य मायनॉरिटींना डिवचायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी येत्या पाच वर्षामध्ये बंद होतील असं कोणी म्हणू नये, कारण ही जी नवीन मिळालेली टर्म आहे हा छुपा आणि उघड अजेंडा राबवण्याचा प्रयत्न मोदी करतील, पण तो पूर्वी इतका सोपा असणार नाही, कारण त्यांच्यासमोर विरोधी पक्षांचं तगडं आव्हान असणार आहे. अजूनही मी हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करेपर्यंत एक गोष्ट स्पष्ट झालेली नाही आहे, खरंच मोदीच पुन्हा सरकार स्थापन करणार आहे की इंडिया आघाडी, तेलुगू देसम, नितीश कुमार, ममता बॅनर्जी या दिग्गज विरोधकांचा पाठिंबा घेऊन सरकार स्थापन करणार आहे, याच्याविषयी अजून काही स्पष्टता आलेली नाही. आपण वादाकरता गृहीत धरू की बी जे पीचंच पुन्हा पाच वर्षासाठी सरकार येणार आहे. ते आल्यानंतर त्याचा जो प्रवास आहे हा पूर्वीच्या दोन टर्म इतका सोपा असणार नाही. लोकांना कितीही कमी स्मरणाचे घटक असं समजलं तरी काही गोष्टी लोक विसरत नाही आहेत. मोदींचा प्रवास कसा झालेला आहे आणि शहांचा प्रवास कसा झालेला आहे हे लो लोकांच्या मनामध्ये अजूनही आहे. मुख्यमंत्री पदावर असताना गुजरातमध्ये झालेल्या दंगली आणि त्याच्यामध्ये मारले गेलेले लोक हे लोकांनी अजून विसरलेले नाही आहेत. मोदी मुख्यमंत्री होण्यापूर्वी गुजरातमध्ये झालेल्या राखीव जागावरच्या दंगली हे लोक विसरलेले नाही आहेत. बाबरी मशिदीच्या पतनानंतर झालेल्या दंगली हे लोक विसरलेले नाहीत. अमित शहांना हद्दपार का करण्यात आलं होतं हे पण लोक विसरलेले नाहीत. हा जो इतिहास आहे या दोन नेत्यांच्या मागे कायमच चिकटलेला असेल. मोदींनी कितीही ध्यान केलं, कितीही तपश्चर्या केली आणि देवानीच मला लोकांची सेवा करायला सांगितलंय असं जरी ते बोलत असले तरी प्रत्यक्षामध्ये त्यांच्या इतिहासाच्या सावल्या ह्या पुसल्या जाणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्या सावल्या घेऊनच येणाऱ्या पाच वर्षात त्यांना जे काही करायचं आहे ते करावं लागणार आहेत. पण दहा वर्षा इतके आत्ताचे लोक गाफील राहिलेले नाही आहेत, कारण मोदींच्या भाषणातील, त्यांच्या आश्वासनातील फोलपणा बहुतेक सर्व लोकांना आता समजलेला आहे. कारण मोदी हे सबका विकास असं जरी म्हणत असले तर प्रत्यक्षामध्ये चार धनाढ्य लोकांचाच विकास होतो हे पण लोकांना कळलेलं आहे. ते मनाची गोष्ट सांगत असले तर ती मनातली गोष्ट नसते, ती कोणती तरी स्ट्रॅटेजी असते, त्या फसव्या घोषणा असतात, हे पण लोकांना कळलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आणि जेव्हा सत्ताधारी सत्तेच्या जोरावर मगरूर व्हायला लागतात, अहंकारी व्हायला लागतात, एकाधिकारशाहाकडे वळायला लागतात, तेव्हा लोकांनी जागल्याची भूमिका करायची आहे, जी त्यांनी यंदाच्या निवडणुकीमध्ये केलेली आहे. अशीच भूमिका त्यांना करण्याची गरज आहे, कारण लोकांसाठी, देशासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इथली लोकशाही आणि इथलं संविधान. या दोन गोष्टी म्हणजे लोकांची प्रतिष्ठा आहे, या दोन गोष्टी म्हणजे लोकांचं स्वातंत्र्य आहे, या दोन गोष्टी म्हणजे इथल्या देशातील जनतेचा श्वास आहे. तो श्वास नीट चालतोय की नाही हे पाहण्याची जबाबदारी पुन्हा लोकांच्यावरच येणार आहे, कारण लवकरच काही ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकासुद्धा बी जे पी वरचढ होऊ नये, तो त्याच्या जागेवर मर्यादित स्वरूपात राहायला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका लोक घेतील तेव्हा आपल्याला लोकशाहीसाठी चांगले दिवस आले असं म्हणता येईल. कारण राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे ते म्हणाले की आमची लढाई मोदी आणि शहांच्या विरोधात नव्हती, तर ती संविधानाच्या संरक्षणासाठी होती आणि सामान्य माणसापर्यंत हा विषय नेण्यात त्यांना यश आलं आणि संविधानाचे जे जे रक्षक आहेत त्यांनी मोदी आणि शहा यांना एक जबरदस्त व्यसन घातलेले आहेत. ते कितीही टाळ्या घेणारं भाषण करोत, पण त्यांच्या नाकात व्यसन अडकलेले आहे हे त्यांना कधीही विसरता येणार नाही, बी जे पीलाही विसरता येणार नाही. आणि शेवटचा मुद्दा, गेल्या पाच वर्षामध्ये विरोधी पक्षातले नेते तिथून बाहेर काढण्यासाठी, त्यांना आपल्याकडे घेण्यासाठी, त्यांचे पक्ष फोडण्यासाठी जे हत्यार बी जे पी वापरत आलेलं आहे त्या हत्याराचं नाव आहे ई डी. या पाच वर्षाच्या काळामध्ये ते वापरलंच जाणार नाही याची गॅरंटी काय मोदींनी निवडणूक प्रचार काळामध्ये दिलेली नाही आहे आणि ते देणार पण नाही आहेत. त्यामुळं पक्षीय कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेने सुद्धा सावध राहायला पाहिजे की हे जे विरोधी पक्ष मुक्त भारत करण्याचं एक बेगडी स्वप्न जे आहे ते स्वप्न अशा फोडाफोडीतून त्यांना पूर्ण करायचं आहे. जेव्हा विरोधी पक्ष संपतील तेव्हा लोकशाही क्षीण झालेली असेल, हे मी या माध्यमातून पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. आपण सत्ताधाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांना नियंत्रणात ठेवले हे चांगली गोष्ट केली. आत्ता पुन्हा आपल्यावर सर्वांच्यावर जबाबदारी आहे की हे येत्या पाच वर्षामध्ये लोकशाही विरोधी, लोकशाहीला नथ लावणारं, संविधान डंप करणारं कोणतेही काम करू नयेत असे आपली सर्वांची अपेक्षा असायला पाहिजे. कारण गेल्या चार दिवसापासूनच मनूचा उल्लेख त्यांनी अभ्यासक्रमात करायचं ठरवलेलं आहे. मनूच्या स्मृती जागोजागी तयार करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. जात व्यवस्थेचं समर्थन करणाऱ्या साधू संतांचं पुनर्जीवन करायचं त्यांनी ठरवलेलं आहे. हा सगळा जो प्रयत्न आहे तो ह्या देशाला धर्माधिष्ठित राष्ट्र करण्याकडे जातो. म्हणून आपण निवडणुकीच्या काळात जसे सावध राहिलो तसं इथून पुढच्या काळातही सावध राहायला पाहिजे अशी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. धन्यवाद.